नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खानदेश स्पेशल वांग्याचे भरीत बनवणार आहोत. हे वांग्याचे भरीत मला तर खायला खूपच आवडते. तुमच्यापैकी कोणाकोणाला वांग्याचे भरीत आवडते हे मला कमेंट करायला विसरू नका.
तसेच येणाऱ्या चंपाषष्ठीला महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबारायांना वांग्याचे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग चटपटीत असे भरीत कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी मी काही वांगी घेतलेली आहेत, त्यांना तेल लावून ती गॅसवर भाजायला ठेवून दिली. ही वांगी गॅसवर अलटपलट करत अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. वांगी छान सॉफ्ट भाजून झालेली आहे. आता हे एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. ते थोडे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आणि ते कोमट असतानाच ते एखाद्या चमच्याने स्मॅश करून घ्यायचं, त्यामुळे ते लवकर सॉफ्ट होतील. चला तर मग आता आपली वांगी तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्याकरता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल तापत ठेवले होते. त्यामध्ये आपण सर्वात आधी थोडेसे काजू तळून घेणार आहोत. काजू घेणे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचे असल्यास तुम्ही घेऊ शकता किंवा स्किप करू शकता. काजू छान तळून झालेले आहे. आता हे काढून घेऊया. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी घातली. जिरे मोहरी छान फुलून वर आले की यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून परतायचे आहे. त्यानंतर यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या थोड्या जाड कट करून घातलेल्या मिरच्यासुद्धा परतून झाल्या की यामध्ये बारीक काप केलेले अर्धी वाटी खोबरे घालायचे आहे. ते सुद्धा अगदी मिनिटभर परतवून यामध्ये आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घातलेल्या आहे. एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घातलेला होता. कांदा 2 ते 3 मिनिटाकरता मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 1 वाटी मटार घालून घ्यायचा आहे. मटार अगदी अर्धा मिनिट परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये मेथीची भाजी स्वच्छ तोडून आणि धुवून घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे. भाजीसुद्धा अगदी 1 ते 2 मिनिट परतून घ्यायची. येथे तुम्ही मेथीच्या भाजीऐवजी कोवळी कांद्याची पात किंवा लसणाची पातसुद्धा बारीक कट करून घालू शकता, त्याने सुद्धा चव अप्रतिम लागते. माझ्याकडे कांद्याची पात किंवा लसणाची पात नव्हती, त्यामुळे मी मेथीची भाजी घातली. ही सुद्धा चवीला छान लागते.
यानंतर मेथीची भाजी छान परतून झाली की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून परतवून आपण जी वांगी भाजून त्याची साल काढून ठेवली होती ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित परतवून घ्यायचं. वांग्याच्या भरतामध्ये सर्व साहित्य एकत्र मिक्स होईपर्यंत छान परतवून घ्यायचं. हे व्यवस्थित परतवून झालं, सर्व एकजीव झाले की यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा, त्यामुळे अप्रतिम चव लागते. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जे काजू तळून घेतले होते ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. आपलं चमचमीत असं भरीत बनवून तयार आहे. हे भरीत दिसायलाच नाही तर खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा हे चमचमीत असं खानदेशी वांग्याचे भरीत नक्की बनवून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा.